नमस्कार सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. महाराष्ट्राने, संपूर्ण महाराष्ट्राने काल दोन व्हिडिओ बघितलेले आहेत. दोन्हीही व्हिडिओ अतिशय विचार करायला लावणारे आहेत. दोन्हीही व्हिडिओ अतिशय गंभीर आहेत आणि निषेधार्ह आहेत. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये अतिशय ढवळाढवळ होत असताना हे दोन व्हिडिओ पुन्हा एकदा त्यात भर घालणारे आहेत. विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांना काहीतरी होईल असं वाटत होतं. शेतकऱ्यांच्या काही मागण्या त्या ठिकाणी पूर्ण होतील, शेतकऱ्यांना कर्जमाफीबद्दल कुणीतरी बोलल, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजनेसाठी कुणीतरी आमदार बोलल, अशा अपेक्षा शेतकऱ्यांना होत्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला विचार करायला लावणाऱ्या घटना विधिमंडळामध्ये घडलेल्या आहेत. कालची घटना तर अतिशय धक्कादायक म्हणावं लागेल आणि कार्यकर्त्यामध्ये देखील आता मारहाण होत असताना आपण सर्वसामान्य जनता असेल किंवा मग शेतकरी असेल यांनी कुणाकडे दाद मागायची, कुणाकडे न्याय मागायचा, कोणाकडून योजनेच्या अपेक्षा करायच्या, हा मोठा प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उपस्थित झालेला आहे. काल विधिमंडळामध्ये चक्क महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री जंगली रमीसारखा जुगार खेळत असतानाचा मोबाईलमधला व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला, तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. शरदचंद्रजी पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ एक्स वरती अपलोड केलेला आहे, व्हायरल झालेला आहे. मात्र हा व्हिडिओ बघितल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेला आणि शेतकऱ्यांना अतिशय वेदना झालेल्या आहेत. आपण मागच्या काळामध्ये बघितलं तर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांनी शेतकऱ्यांचे मन दुखावणारी अशी वेगवेगळ्या स्टेटमेंट दिलेले आहेत. त्यामुळे ते नेहमी चर्चेत असतात आणि आता पुन्हा एकदा ते चर्चेत आहेत. आपण त्यांचं सुरुवातीचं स्टेटमेंट जर बघितलं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी का द्यायची, ते लग्न समारंभामध्ये पैसा खर्च करतात त्यांना कर्जमाफी का करायची, असं त्यांचं सगळ्यात पहिलं स्टेटमेंट होतं. त्यानंतर कृषी मंत्री manikrao kokate यांनी दुसरं स्टेटमेंट केलं होतं की 1 रुपया भिकारी सुद्धा घेत नाही, मात्र शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये आपण पीक विमा दिलेला आहे. आणि त्यानंतर वसाडगावची पाटीलकी अजित पवार यांनी आमच्याकडे दिली, म्हणजे कृषी खातं त्यांच्याकडे दिलं असं त्यांचं म्हणणं होतं. असे वेगवेगळे स्टेटमेंट शेतकऱ्यांचे मन दुखवणारी कृषी मंत्री manikrao kokate यांनी यापूर्वी केलेले आहेत आणि त्यानंतर ते चक्क जंगली रमी खेळत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर प्रचंड शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. कारण महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट बनलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात यावं, सातबारा कोरा करण्यात यावा अशी मागणी करत असताना शेतकऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा सरकारकडून असताना सरकारमधल्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, आम्हाला सत्तेत येऊ द्या अशी आश्वासनं दिली होती. मात्र ती आश्वासनं अनेक वर्ष लोटल्यानंतर सत्तेत आल्यानंतर सुद्धा पूर्ण होत असताना आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी सातबारा कोरा करा अशी मागणी करत असताना आता हे धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करत असल्याचं रोहित पवार यांनी काल म्हटलेलं आहे. म्हणजे हे सगळं चिंताजनक आहे. आणि manikrao kokate कृषी मंत्री यांचा तो व्हिडिओ देखील अतिशय वेदनादायी आहे, त्यांनी केलेला प्रकार देखील वेदनादायी आहे. याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामधून निषेध व्यक्त केला जात आहे आणि त्यांचा राजीनामा देखील शेतकऱ्यांमधून मागितला जात आहे. सोशल मीडियावरती वेगवेगळ्या मागण्या देखील त्यांच्याबद्दल होत आहेत. मात्र आता दुसऱ्या व्हिडिओचा जर विचार करायला जर झालं तर हे दुसरा व्हिडिओ आहे लातूरमधून. सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद असताना त्या ठिकाणी प्रचंड राडा झाला आणि अजित पवार गटाचे त्या ठिकाणचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, suraj chavan यांनी छावा संघटनेचे विजय घाडगे यांना प्रचंड मारहाण केली. त्यांच्यावरती 50-50 लोक गेल्यानंतर त्यांना लाथाबुक्या मारण्यात आले आणि हा देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती काल प्रचंड व्हायरल झाला आणि त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्याने केलेला आहे. सोशल मीडियावर देखील प्रचंड निषेधाच्या आपण पोस्ट वाचत आहोत. मात्र त्यांनी जी मागणी केली होती की माणिकराव कोकाटे, म्हणजे आपण सुरुवातीला जो मुद्दा मांडला विधिमंडळामध्ये माणिकराव कोकाटे यांनी जंगली रमीसारखा जुगार खेळल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केलेला होता की माणिकराव कोकाटे यांनी अशा प्रकारे जे जुगार खेळलेला आहे तो अतिशय वेदनादायी आहे, धक्कादायक आहे, त्यांचा राजीनामा पाहिजे, अशा वेगळ्या वेगळ्या त्यांच्या मागण्या होत्या. मात्र जर शेतकऱ्यांची मुलं अशा पद्धतीने जर मागणी करत असतील तर सत्ताधारी पक्षातले कार्यकर्ते जर अशा पद्धतीने त्यांच्या अंगावर जाऊन तुटून पडून मारहाण करीत असतील तर हे संविधानाला देखील धोकेदायक आहे. अशा पद्धतीच्या कमेंट आपण सोशल मीडियावरती आणि नागरिकांच्या भावना आपण बघत आहोत. जर अशा पद्धतीने राजकारण महाराष्ट्रातलं होत असेल तर सर्वसामान्य जनतेने कोणाकडे न्याय मागायचा असा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यानंतर अजित पवार यांनी suraj chavan यांचा राजीनामा घेतलेला आहे. मात्र राजीनाम्यावर मी समाधानी नसून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी घाडगे यांनी केलेली आहे. कारण राजकारणामध्ये ही राजकारणाची खेळी असू शकते, अशा पद्धतीने होतं. अगोदर मारायचं आणि नंतर माफी मागायचे अशा पद्धतीने होऊ शकतं. मात्र manikrao kokate यांचा राजीनामा आम्हाला पाहिजे, suraj chavan यांच्यावर बी कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. मात्र या दोन घटनेनंतर महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये काय चाललंय, त्यामुळं राजकारणातल्या पुढाऱ्यांकडून आणि सत्ताधाऱ्यांकडून शेतकऱ्यांनी इथल्या जनतेने काय अपेक्षा ठेवायच्या असा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कशा पद्धतीने विकास होईल असे जर भांडणं राजकारणामध्ये लागत असतील आणि सत्ताधाऱ्यातले जे काही नेते आहेत ते जर अशा पद्धतीने मुस्कटदाबी करत असतील तर त्यांचा निषेध आपण केला पाहिजे. अशा पद्धतीच्या सोशल मीडियावर आपण पोस्ट कालपासून वाचत आहेत आणि या दोन्ही घटना अतिशय निंदनीय आहेत, निषेधार्ह आहेत आणि विचार करायला लावणारे आहेत. या घटनेबद्दल, या दोन्ही व्हिडिओबद्दल आणि दोन्ही घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.